आगामी काळात गणेशोत्सव सण व बंदोबस्त तसेच कायदा व सुव्यवस्थेच्यासाठी सांगली शहर परिसरातील आठवडा बाजार, गर्दीची ठिकाणं तसेच मोर्चा निदर्शनावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक सांगली यांच्या संकल्पनेतून वाहनांवर दृष्टीरक्षक म्हणून सीसीटीव्ही कॅमेरे लावून निगराणी वाहनं अद्ययावत करण्यासाठी आदेश दिले होते. सांगली पोलीस मुख्यालयातील आरसीपी वाहन, सांगली व मिरज उपविभागातील दामिनी पथक, विश्रामबाग आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे बेकर मोबाईल या वाहनावर दृष्टीरक्षक पीटीझेड सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले. पीटी डोर सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेल्या वाहनांचं अनावरण सांगली जिल्हा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झालं. कार्यक्रमास जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, विमला एम, उपविभागीय पोलीस अधिकारी सांगली विभाग सांगली, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, आर्थिक गुन्हे शाखा अतिरिक्त कार्यभार पोलीस उपअधीक्षक गृह सांगली जिल्हा पोलीस वायरलेस पोलीस निरीक्षक विष्णू कांबळे व सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. यापुढेही सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणेकडील पोलीस वाहनांवर पीटीझेड सीसीटीव्ही कॅमेरे बसवून सर्व आठवडा बाजार, गर्दीची ठिकाणं तसेच मोर्चा निदर्शनावेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून सीसीटीव्ही कॅमेरे बसवून निगराणी ठेवण्यात येणार असल्याबाबत पोलीस अधीक्षक सांगली यांनी सूचित केलं आहे.